नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत कारखान्याने दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस या दिवशी पाच हजार दोनशे एकतीस मेट्रिक टन उच्चांकी ऊसाचे गाळप करत सध्याचा चालू हंगाम योग्यरित्या नियोजनाखालीच असल्याचे दाखवून दिले. आज तागत एक लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले असून एकतीसशे रुपये दराप्रमाणे तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंतची ऊस बिले शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती अथर्व दौलतचे सचिव विजय मराठे यांनी सी एल माझाशी बोलताना दिली.
नमस्कार, मी विजय मराठे, सेक्रेटरी, अथर्व दौलत साखर कारखाना. दौलत कारखान्याच्या इतिहासामध्ये अथर्व कंपनीच्या काळात काल दिनांक तेरा डिसेंबर रोजी प्रतिदिन पाच हजार दोनशे एकतीस मेट्रिक टन उच्चांक गाळप करून अथर्व दौलत कंपनीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला असून ही कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी होडणी, वाहतूक ठेकेदार तसेच कारखान्याचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी अभिमानास्पदाची बाब आहे. त्याचप्रमाणे आज अखेर कारखान्याचे एक लाख मेट्रिक टन गाळप पूर्ण झाले असून दिनांक सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर अखेर कारखान्याचे बत्तीस हजार दोनशे सत्याहत्तर मेट्रिक टन गाळप केले असून त्याचे ऊस बिल रक्कम रुपये दहा कोटी ही उद्या दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा जमा होणार असून त्या अनुषंगाने मी कार्यक्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी यांना कारखान्याच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी आपला जास्तीत जास्त ऊस हा अथर्व दौलत कारखान्याला घालून सहकार्य करावे, ही सर्वांना नम्र विनंती.